आपण आपलंच करतोय, समाजासाठी काय केलं पाहिजे म्हणून व्यापारी संघटनेमध्ये काम करायचं ठरवलं. व्यापारी संघटनेमध्ये काम करीत असताना हस्तीमलजी बंब साहेबांचं जालन्यामध्ये फार मोठं व्यापाऱ्यांसाठी काम आहे. पण त्यांच्या एक मनात कल्पना आली की ताई, आपण पुरुषांसाठी काम करतोय, महिलांसाठी आपण काय केलं पाहिजे. पण आम्ही महिलांची व्यापारी संघटना काढली आणि महिलांच्या वेगळ्या वेगळ्या आमच्या अय्यर मॅडम, जोशी मॅडम, आम्ही सगळी टीम सोबत काम करतोय. आम्ही प्रत्येक तालुक्याला दरवर्षी जाऊन मीटिंग घेतोय, अधूनमधून काही कार्यक्रम असेल सतत जातोय. गाव लेवलला, तालुका लेवलला आम्ही महिला आघाडी स्थापन केली. महिला आघाडी स्थापन केल्यानंतर आम्हाला एवढे चांगले रिझल्ट आले, कारण मी ते तुम्हाला माझ्या व्याख्यानातून सांगणारे वेळ फक्त 10च मिनिटाचा आहे. माझं व्याख्यान खूप लांबू नाही, कारण खांदी भार पोटी भूकन काय कार्यक्रमाची सुख असं व्हायला नको, म्हणून मी माझ्या वेळेतच थांबणार आहे. पण आज आपण व्यापारी संघटनेत काम करीत असताना आपण सर्वजण व्यापारी आहेत. वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा आपण प्रत्येक जण व्यापार करतात. यांचं मेडिकल आहे, कोणाचं सोन्याचं दुकान असेल, कोणाचं भांड्याचं असेल, कोणाचा किराणा असेल. व्यापार म्हणल्यानंतर कुठला वेगळा व्यापार, सगळा व्यापार त्याच्यात आला. पूर्वी काय होतं, सगळं एकत्र कुटुंब होतं. एकत्र कुटुंब असल्यामुळे आपल्याकडं माणसं भरपूर होते, म्हणून व्यापार सांभाळणं आपल्याला फार सोपा जात होता. पण आज सगळ्या कुटुंबाचा विभाग झाला. परत छोटं कुटुंब ही योजना आपण फार लवकर मनात घेऊन सगळ्यांनी लावून घेतली, म्हणून कुटुंब फार छोटं झालं. आणि व्यापारामध्ये काम करीत असताना एकट्या एकटीवर ताण खूप आहे, कारण जो व्यक्ती व्यापार करतो त्याच व्यक्तीला माहिती आहे काय व्यापारातून ताण म्हणून. आणि योजना असल्याला आणि आज GST सारखी योजना आली आणि आता सर जे बोलले की अनेक गोष्टी आणि कोणी अधिकारी येतो आणि कुठला प्रश्न विचारतो आणि कुठलं उत्तर देत बसावं लागतं. म्हणून आपल्याला महिला व्यापारात आल्यानंतर काय होतं ते सांगते. आम्ही ते केलंय. आणि एकदा तुम्हाला काहीच सांगणार नाही, कारण मला अक्षराची ओळख नाही, मी शिकलेली नाही. लग्न झाल्या माझ्या मिस्टरनी मला सही करायला शिकवली, मला लेखा वाचता येत नाही, 3 देशाचा डौरा झाला. पण शिक्षण नाही म्हणून अजिबात घाबरायचं नाही, जीवन चांगलं जगायचं, शिक्षण घ्यायचंय. जी गोष्ट आपल्याला येत नाही त्या गोष्टीत विद्यार्थी म्हणून जगायचं, यश ऑटोमॅटिक मिळत असतं. अपयश आलं म्हणून अजिबात घाबरायचं नसतं, यश आपली वाट बघत असतं. एक महिन्यापूर्वीच कराड साहेबांनी मला घरी बोलून सत्कार केला, कारण ते अय्यर साहेब जे येऊन बसले होते त्यांनी सांगितलं की जालन्यामध्ये सीताताई एवढं सुंदर काम करतात, त्यांनी मला घरी त्यांच्या बंगल्यावरती बोलवलं. एक महिन्यापूर्वीच आमचा जोडीचा सत्कार त्यांनी घरी येऊन केला, आमच्या घरी, त्याच्या घरी बोलून केला. म्हणून व्यापारीमध्ये आपल्याला महिला कशासाठी आणायच्या, महिला आघाडी का स्थापन करायची? संभाजीनगरवाल्याला सुद्धा माझी विनंती राहील की दुसऱ्या वेळेस तुम्ही महिला आघाडी स्थापन करा. आहेत, एक लेडीज आहेत, पण तरी पण ताई आपण जास्तीत जास्त का जास्त महिला घेतल्या पाहिजे त्याच्यासाठी मी सांगते. ज्यांचं कपड्याचं दुकान असेल, कपड्याच्या दुकानावर आमच्या बायकांचा स्वभाव कसा आहे, आम्हाला साडी घ्यायला जर गेलो तर 10-20 साड्या समोर टाकल्याशिवाय आमची साडी पसंत होतच नाही. आणि त्याच दुकानात जर लेडीज असेल तर लेडीज लेडीजला पटकन समजून सांगते की ताई, हिची डिझाईन फार छान आहे, हिचा वर्क पण खूप छान आहे, असा कलर ना कोणाकडेच नाहीये, फार छान आहे. एवढं समजून सांगितलं ना की पुढची लेडीज पटकन आकर्षण होती आणि ती ती साडी पटकन घेते. म्हणून आपल्याला महिला साडीच्या दुकानावर जास्त असल्या पाहिजे. सोन्याचं दुकान असेल, सोन्याच्या दुकानावर सुद्धा आपल्याला महिला कशासाठी पाहिजे की दागिन्याची पटवून देण्यासाठी. आणि दुसरा माझा स्वतःचा एक अनुभव सांगते तुम्हाला की माझी एक रोपवाटिका आणि आवळा प्रक्रिया उद्योग आहे. ज्या दुकानावरती काउंटरवरती लेडीज असते ना तिथली 100% उधारी बंद असते. हे माझा स्वतःचा अनुभव सांगते. ज्या व्यक्तीला उधार काहीतरी घ्यायचं ना तेच विचारतात, ताई आज रामभाऊ घरी नाहीत का? एवढ्याहूनच ओळखायचं यांना काहीतरी उधार न्यायचंय. जिथं महिला असते तिथलं लेबर व्यवस्थित काम करतं, त्या दुकानामध्ये टापटीप व्यवस्थित असते. तुम्ही म्हणता आम्ही टापटीप करीत नाहीत का? करतात, पण लेबर तुम्हाला टाळाटाळी करतं. आणि जिथं महिलांचा व्यवहार असतो तिथं लेबर सुद्धा एकदम चोखपणे असतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरातलं टेन्शन कमी होतं. सगळ्यात मेन गोष्ट ही आहे. कारण काय होतं, तुम्ही सगळे व्यापारात गुंतलेले असता, प्रत्येक तुमच्या डोक्यात काय असतं की मला ह्यो माल आणायचा, याचा हिसाब द्यायचा, एवढा माल काटायचा, याच्यातून एवढा नफा उरणार आहे. आणि आम्ही घरी बसलेलो असतो, आम्ही घरी बसलो की आमच्या डोक्यात काय असतं, माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, मला साखरपुड्याला. पण ज्या वेळेस आम्ही दुकानात यायला लागलो त्यावेळेस आम्हाला व्यवहार कळतो. दिवसभराचं माझं क्वांटल 20,000 25,000 येत आहे, त्याच्यातले मला 5,000 4,000 उरणार आहेत. हे गणित जेव्हा आम्हाला कळतं तेव्हा आम्ही आमच्या बहिणीच्या साखरपुड्यावाल्यांना सांगतो की तुझा साखरपुडा तूच कर, मी टायमाला येईल. जिथं 2,000 रुपयाचं कन्यादान द्यायचं तिथं 5,000चं देईल, पण माझं दुकान मी बंद करणार नाही. ह्यो वाद आपल्या घरातला पहिला मिटतो. आणि हे वाद जर मिटायचा असेल तर आपल्याला महिलाला सोबत घेणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुमचा दिवसभराचा जो ताण असतो ना, तर तुम्ही घरी आले तुम्हाला फक्त आमच्यावरतीच ताण काढायचा असतो. म्हणून आम्हाला फार टेन्शन येतं. आम्ही दिवसभर काम केलेलं असतं, पण तुम्ही सहज आले की तुम्ही म्हणता तू काय करतो. सोबत घेतल्यानंतर एक दुसरा फायदा आपला अजून एक असा होतो की आपण कुठलं सामान आणण्यासाठी दुकानावरती गेलो किंवा आपल्याला कुठं बँकेत जायचं काम पडलं तर आपलं दुकान बंद करायचं काम पडत नाही, आपलं दुकान चालू राहतं. आणि आपल्याला कुठं कार्यक्रमाला जायचं काम पडलं तरी दुकान व्यवस्थित चालतं, म्हणून आपल्याला महिलाला सोबत घ्यायचं. घरातलं खेळीमेळीचं वातावरण राहतं, कारण दोघं समान काम केल्यानंतर वाद होण्याचा काही विषयच नसतो. दुसरी गोष्ट, एवढ्या कामात गुंतल्या वाद करायचा जरी ठरलं तर कुठे वेळ मिळतोय? आमचा तर आयुष्यात अजून वाद झालाच नाही, 40 वर्ष झाले अजून कधी वादच झाला नाही, वेळच मिळत नाही तर वाद कधी करणार?
म्हणून आपल्याला सोबत घेऊन काम करायचंय. मुलं असतील, मुली असतील, आपल्या घरचे अर्धांगिनी असेल, भाऊ असतील, भाऊजाई असेल, आपल्याला बिझनेसमध्ये सोबत घ्यायचं. आणि हे आम्ही बम साहेबांकडून शिकलो. आमच्या बम साहेबांचं नियोजन म्हणजे आज तुमच्याकडे कार्यक्रमाला आलो त्यावेळेस तुम्हाला कळालं असेल सगळ्या मंडळींना, टायमिंग जो दिला त्याच मिनिटालाच आम्ही इथं येऊन पोहोचणार. 5 मिनिटं सुद्धा इकडं तिकडं आम्हाला चालत नाही. वेळेला फार महत्व आहे, तसं आपल्याला उद्योजकांना सुद्धा वेळेचं फार महत्व आहे. आम्ही सुद्धा एक छोटासा उद्योग करतो, त्या उद्योगाच्या माध्यमातून 200 रुपये सुरू केलेला उद्योग आज 14 प्रोडक्ट आहे, 20 ते 25 एजन्सी दिलेली आहे. आपल्या संभाजीनगरला सुद्धा आमची एजन्सी आहे, चैत्र घोड्यासमोर एक एजन्सी दिलेली आहे. आमचा आवळा कॅन्डी, आवळा ज्यूस आहे, आवळा गुलकंद आहे, हर्बल चहा आहे, त्रिफळा चूर्ण आहे, गोखरी चूर्ण आहे. त्यानंतर असे एकूण 14 प्रोडक्ट आहेत आमचे स्वतःचे. आता मुलगा ऑनलाईन मार्केटिंग करतोय त्याची सगळ्या गोष्टीची. तर हे आपल्याला सगळं कशामुळे करायचंय, तर आपल्याला आता हनुमान सर जे बोललात की आपल्याला संघटनित होणं फार गरजेचं आहे. संघटना म्हणजे काय आहे, तर संघटना म्हणजे एक अशी ताकद आहे की एक व्यक्ती बोलला, एका व्यक्तीच्या जर प्रमाणपत्र जर समोर लावलेलं असेल तर अधिकारी 10 वेळेस विचार करतो की इथला काटा चेक करायचा का नाही, इथला टॅक्स बघायचा का नाही, कारण ही संघटना आहे. एक जणाचं बघितलं तरी 100 लोकांना फोन करून सगळे 100 इथं येतील. म्हणून आपण सगळ्यांनी संघटित राहणं फार गरजेचं आहे. महिलांना सोबत घेऊन काम करणं खूप गरजेचं आहे. सर जसे म्हणले तसे की खूप योजना आहे, पण त्या योजनेपर्यंत आपल्याला जाता आलं पाहिजे, त्या योजना आपल्याला समजून घेता आल्या पाहिजे आणि त्या समजून घेण्यासाठी आपल्याला संघटित होणं फार गरजेचं आहे. हे सगळं काम करीत असताना आतापर्यंत मला आणि माझ्या मिस्टरला मिळालेले हे बम साहेबांचा नेहमी आग्रह असतो की हे सगळं बोलल्यानंतर तुम्ही शेवटचे 5 मिनिटं तुमच्या उद्योगात घेतलेच पाहिजे. आणि आपली संघटना इतकी हुशार आहे, आमच्या बम साहेबांचं काम इतकं चांगलं आहे, साहेबांचं सुद्धा काम खूप चांगलं आहे. दोघांच्या कामासोबत आम्ही एक छोटूसा खारीचा वाटा म्हणून काम करतो. आयर मॅडम असेल, मी असेल, जोशी मॅडम असेल, आज एक नवीन ताई आम्हाला नवीन मैत्रीण झाल्या, अशा सगळ्या महिला मिळून आम्ही जे काम करतोय आज रोजी आपल्याला सर्वांना याची गरज आहे. कारण धावत्या पळत्या योगामध्ये आपल्याला सगळ्यांना साथ देऊन सोबत काम करणं फार गरजेचं आहे. कारण कोणालाच माहित नाही, कारण कालचं सांगू शकतो, उद्याचं कोणीच सांगत नाही. कोरोनामध्ये रती महारथी गेली, आपला जिवंत राहण्यात नंबर लागला, किती भाग्यवान आहेत आपण. म्हणून उरलेल्या काळात आपल्याला कसं चांगलं काम करता येईल. बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की काही महिलांना काही गोष्टी माहीत नव्हत्या आणि कोरोनामध्ये त्यांच्यावरती वेगळे वेगळे अपघात झाले आणि तशा लोकांचे उद्योग बंद पडले. म्हणून असं होऊ नये म्हणून आपण आपल्या कुटुंबाला सगळ्यांना उद्योगाची माहिती करून देणं फार गरजेचं आहे. सगळ्यांना सगळ्या गोष्टी कळणं पण गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने आपण उद्योगामध्ये सोबत काम करणं गरजेचं आहे. म्हणून हे सगळं काम करीत असताना आतापर्यंत आम्हाला दोघा पती पत्नीला संस्थेचे असते, शासनाचे असते, असे सगळ्यांचे मिळून 145 पुरस्कार मिळालेले माझे नसून आपले सगळ्यांचे.
त्याच्यातला सगळ्यात आगळा वेगळा एक पुरस्कार मिळाला, त्याच्याविषयी मी तुम्हाला फक्त 3 मिनिटं सांगणार आहे आणि मी थांबणार आहे. त्याच्यातला सगळ्यातला आगळा वेगळा पुरस्कार हे महाराष्ट्र उद्यमिनी पुरस्कार मिळाला. गोवा आणि महाराष्ट्र राज्यामधून एकूण 700 प्रस्ताव होते, त्याच्यामध्ये आमचा सुद्धा प्रस्ताव होता. आम्हाला पत्र आलं, तुमचा प्रस्ताव सिलेक्ट झाला. मला नेमकंच जिजामाता कृषी भूषण पुरस्कार मिळाला होता महाराष्ट्र शासनाचा. राज्यपालाच्या हस्ते मला आपल्याला जायचं आहे आणि घेऊन यायचे. दोघं पती पत्नी पुण्याला गेलो आणि त्यांनी सांगितलं एकूण 700 प्रस्ताव होते, 700 मध्ये आम्ही 130 प्रस्ताव सिलेक्ट केले. सिलेक्ट केलेल्या प्रस्तावात तुमचं नाव आहे. तिथे 130 महिलांचा आम्ही इंटरव्ह्यू घेणारे, इंटरव्ह्यूला जज असणारे. मला इंटरव्ह्यू कशाला म्हणतात हे माहीत नव्हतं, जज कोणाला म्हणतात ते सुद्धा माहीत नव्हतं. माझ्यासारखी मीच होते, कोट्यवधी रुपयाच्या उलाढालीवाल्या महिला होत्या, VIP होत्या. माझ्याकडे बघून त्या हसत होत्या. ह्या महिलांना या इंटरव्ह्यू कशाला भाग घ्यावा असं त्याला वाटत होतं. सगळे आपसात बोलत होत्या, मी एकटीला एकटी चेअरवरती बसले. आमचा पहिला इंटरव्ह्यू संपला, दुसरा इंटरव्ह्यू प्रत्येक महिलाला मनोगत व्यक्त करण्यासाठी स्टेज मोकळं करून देण्यात आलं. त्याच्यात माझा 22वा नंबर होता. मला स्टेजवरती जाऊन मनोगत व्यक्त करायला लावलं. मी मनोगत व्यक्त केलं, स्टेजवरून खाली उतरले. त्याच्यातल्या 50% महिला म्हणे, मॅडम तुमचं अभिनंदन. म्हणलं काय झालं? म्हणे कोट्यवधी रुपयाचे उद्योग करीत आप लोक 2-2 महिने आमच्या फॅक्टरीतच जात नाही, कुठं काय चाललंय आम्हाला काहीच माहीत नाही, तुम्ही या इंटरव्ह्यूत नक्की पाहिले येताल. म्हणलं thank you. 2 interview संपले, तिसरा इंटरव्ह्यू टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर चालू झाला. प्रत्येकाला 3 मिनिटाचा वेळ होता. मला ते जज म्हणे तुम्ही 4 मिनिटं बोला. म्हणलं असं का, प्रत्येकाला 3 मिनिटं मला का 4 मिनिटं? म्हणलं तुमचे खूप अनुभवाचे बोल आहे, आम्हाला टीव्हीवर दाखवायचे म्हणून 4 मिनिटं. 4 मिनिटाचा इंटरव्ह्यू दिला आणि त्याला विचारलं सर याचा निकाल. ते म्हणजे गोवा आणि महाराष्ट्र राज्यामधून एकूण 700 प्रस्ताव, 700 मध्ये 130 सिलेक्ट केले, 130 मध्ये सुवर्ण पदकसाठी 4 आणि रौप्य पदकसाठी 7 काढायचे. ज्यांचा नंबर येईल त्यांना रात्री 10 वाजता फोन येईल, ज्यांचा नंबर येणार नाही त्यांना फोन बी येणार नाही. पती पत्नीनं ठरवलं, पुण्यालाच थांबलो. म्हणलं आलाच नंबर तर पुन्हा परत यावा लागला. रात्रीला 10 वाजता मिस्टरच्या मोबाईलवरती फोन आला, गोवा आणि महाराष्ट्र राज्यामधून ग्रामीण भागातून तुमचा उद्योग पहिला आला. एक तोळ्याचं सुवर्ण पदक बक्षीस दिलं. अलका यांनी गायकांच्या हस्ते आणि थायलंडचं तिकीट दिलं. मला थायलंड कशाला म्हणतात तेच माहित नव्हतं. तिकीट दिलं आणि सांगितलं 10 दिवसाच्या आत पासपोर्ट बनवा तर परदेशी दौरा होईल, तर तिकीट कॅन्सल करण्यात येईल. पासपोर्ट बनायचं म्हणजे शाळेची टीसी लागते. माझं माहेर ताड हातगाव आहे अंबड तालुक्यामध्ये. मी शाळेतच गेले नाही. माझ्या मिस्टरला म्हणलं मी शाळेत गेलेलीच नाही. ते माझ्या माहेरी गेले आणि त्या वर्षाचं दप्तर काढलं, माझं शाळेत नावच टाकलेलं नव्हतं. जन्म आणि मृत्यूच्या नोंद आधारे ग्रामपंचायतमधून जन्मतारीख लिहून आणली. सगळे कागदपत्र जमा करण्यात 5 ते 7 दिवस निघून गेले. पुण्याच्या एका मैत्रिणीने सांगितलं कलेक्टर साहेबाच्या कोठ्यातून अर्जंटची सोय असती, कलेक्टर साहेबाला भेटा. त्यावेळेस आम्हाला शिंदे साहेब कलेक्टर होते. पहिली आवळा कॅन्डीची टेस्ट दिली, मग सगळा इतिहास सांगितला.
त्यांनी 10 मिनिटात विशेष शिफारस पत्र लिहून दिलं. त्यांचं शिफारस पत्र घेतलं आणि नागपूरला गेलो. आपल्याला पासपोर्ट मिळवण्याची शाखा नागपूर होती. नागपूरला गेल्यानंतर एकीकडे सर होते, एकीकडे मॅडम होत्या. 2 मिनिटं विचार केला, महिला असल्यामुळे महिलांकडेच गेले, सगळा इतिहास सांगितला. त्या काही ऐकत नव्हत्या. शासकीय प्रोसिजर प्रमाणे 45 दिवस लागतात, कलेक्टर साहेबाच्या शिफारस पत्रांना कमीत कमी 5 दिवस लागतात. म्हणलं बघा ताई, प्रयत्न केले तर काय होतंय मला चांगलं माहितीये, प्रयत्न केले तर वळूच्या कणातून तेल गळतंय, बघा काय करता येईल. त्यामुळे एवढं बोलताचे तर 5 वाजेपर्यंत बाहेर जाऊन बसा. 5:15ला पुन्हा जाऊन उभा राहिले. म्हणले अजून इथंच. म्हणलं द्या ना ताई पासपोर्ट. 5:30 वाजता त्या ताईंनी पासपोर्ट बनवून हातात दिला, पासपोर्ट घेतला आणि पुण्याला गेलो. सकाळ आणि मिटकॉनला 1 तोळ्याचं सुवर्ण पदक बक्षीस दिलं आणि केसरी मार्फत माझा फ्री दौरा झाला. पुण्याला गेल्यानंतर केसरीवाल्याने विशेष अभिनंदन केलं, सांगितलं ताई आम्हाला सगळ्यात जास्त भीती तुमची होती, तुम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, 10 दिवसाच्या आत पासपोर्ट तयार होणार नाही, परदेशात जाणार नाही असं आम्हाला वाटत होतं, पण तुम्ही 10 दिवसाच्या आत पासपोर्ट तयार केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण परदेशात जायचं म्हणजे तुमचं इन्शुरन्स उतरा लागतं. म्हणलं ते काय असतं? म्हणजे इन्शुरन्स उतरा लागतं, रस्त्याने जाताना विमानाचं काही झालं, तुमचं काही झालं, बरं वाईट झालं तर तुमच्या बॉडीचं काय करायचं? 2 मिनिटं विचार करा. म्हणलं जिथं काय होईल तिथंच टाकून द्या. का बरं? म्हणजे घरच्याला कंटाळा वाटतं. म्हणलं कंटाळा तर मुळात नाही, पण चांगलं काम करताना मरण आलं तर आनंद खूप आहे. 50 वर्षे जगले तरी एक दिवस मरणारे, मरावे पण कीर्तिरूपी उरावे असं म्हणून इन्शुरन्स उतरलं, परत आले. रस्त्याने येताना मिस्टरला म्हणलं खरंच काही होईल का? ते म्हणजे काही होत नसतं परदेशात जाण्यासाठी. म्हणलं मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मला कशाला परदेशात पाठवतात? तर ते मला म्हणायचे तुला बोलता चांगलं येते, तू बोलत बोलत जाशील आणि बोलत बोलत येशील, काही अडचण येणार नाही. परदेशात जायचं म्हणजे ड्रेस घालावा लागतो. माझ्या सासऱ्याला माझ्या डोक्यावरचा पदर कधी खांद्यावर चालला नाही, तू ड्रेस घालणार का? 10 दिवस सासऱ्याने मला परवानगी दिली नाही. नंतर परवानगी दिली, पण म्हणजे इथून ड्रेस घालून जायचे नाही, तिकडे आणले फोटो कोणाला दाखायचे. परत आंतरराष्ट्रीय विमानतळावर माझ्यासारखी मीच मुंबईच्या विमानतळावर गेला, प्रत्येक जण म्हणजे जालन्याच्या सीताताई तुम्हीच हो, मीच. काय झालं हो तुम्हाला आता वाचता येत नाही? म्हणलं नाही येत. तुम्ही विमानात गेला? म्हणलं कधीच गेले नाही, विमान खालून आकाशातलं बघितलं काही नाही. मी आज सगळ्यांना ठामपणे सांगते, तिथे गेले, माझा त्या व्यक्तीने फॉर्म घेतला, मला सांगितलं मॅडम हे फॉर्म भरून देणार, तर प्लीज सर मला येत नाही. त्या व्यक्तीला वाटलं मला इंग्रजी येत नाही. त्या व्यक्तीने फॉर्म भरला, मी सही केली. आज मी सगळ्यांना ठामपणे सांगते, 3 शब्द इंग्रजी बोला, कुठल्या देशाला जाऊ नये. ते 3 शब्द कुठले? Thank you, sorry, good morning. मी या 3 शब्दावर 9 दिवस परदेशात राहिले, परत आले, काही अडचण आली नाही. मी पॅराशूटनं आकाशात जाऊन आले, समुद्रात ती अंधरबुडी करून आले. ज्यावेळेस आपण समुद्रातल्या अंधरबुडीसाठी जातो त्यावेळेस आपल्या दोन्ही हातात मुरमुरे देतात आणि आपल्याला ऑक्सिजन लावतात. आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे स्पष्ट समुद्रात ढकलून देतात. 500 फूट तळात गेल्यानंतर ते वरतीच सांगतात, मासे दिसले की हातातले मुरमुरे सोडून द्या, सोडून द्या म्हणण्याच्या ऐवजी मासे दिसले की मुरमुरे आपोआप सुटून जाते, सोडून द्यायची काही गरज पडत नाही. म्हणून नारी नारी काय कहते हो, नारी रतन की खान है, इस नारी का अपमान न करना हे सावित्री का प्रमाण है, हे सावित्री का प्रमाण है. हे सगळं काम करण्यामुळे एवढं सगळं काही मिळालं. नवीन व्यापारी संघटनेसोबत, केट सोबत काम करून आपण सर्वजण मला भाऊ म्हणून मिळाले, हे माझं स्वतःचं भाग्य समजते. आणि जे तुमच्यासोबत बोलले, आज आपण जे वाढतं तापमान बघतोय त्या तापमानाला जर आपल्या सर्वांना सामोरं जाणं पडतंय तर आज आपल्याला झाडं लावणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस कोरोना झाला त्यावेळेस प्रत्येकाला जर भेटायला जात तर नव्हतंच, पण जवळचा माणूस जर असेल, कोणी केलं तर ते व्यक्ती काय बोलत होता, मी बाहेर आलो ना की पहिलं झाडं लावेल, ऑक्सिजन कमी पडतं. पण एक मानव आपण असे आहे की पटकन कुठल्या गोष्टी विसरून जातो, बाहेर आल्यावर सगळे विसरून गेले. म्हणून आज आपल्याला 40, 45, 42 डिग्रीला आपल्याला तोंड द्यावं लागतंय. म्हणून आपण सर्वांनी वाढदिवस करताना केक न कापता प्रत्येकाने एक झाड लावायचा संकल्प आपल्या सर्वांना घेणं फार गरजेचं आहे. हे सुद्धा एक आपलंच काम आहे. आपल्या आजोबांनी पजोबांनी आपल्याला मोठे मोठे झाडांची एक गिफ्ट दिलेली आहे, मग आपल्या नातवाला आपल्याला काय द्यायचं हे प्रत्येकाने ठरणं फार गरजेचं आहे. हे आपल्याला सोबत सर्वांना काम करायचंय. बोलण्याजोगं खूप काही आहे, पण वेळेच्या अभावी इथंच थांबते. माझं लांबलेलं भाषण संपवते. बोलता बोलता माझ्याकडून काही चुकलं हुकलं असेल तर माझी वाणीचा दोष म्हणून माझा मला द्या आणि जेवढं आपल्या कामाचं असेल तेवढंच घ्या. आम्ही एक नवीन आंब्याची व्हरायटी सुद्धा डेव्हलप केली रासमो नावाना. माझं नाव सीता, माझ्या मालकाचं नाव राम आणि आडनाव मोहिते म्हणून याचं भारत सरकारचं आम्ही पॅटर्न घेतलं. एक 2 किलोचा एक आंबा आहे. याचे रोपं सुद्धा आमच्याकडं तुम्हाला मिळून जाते, म्हणून याचे रोपं सुद्धा आम्ही तयार केलेले आहे. एक सदाबहार म्हणून व्हरायटी, अशा आंब्याच्या 20 ते 25 जाती आमच्याकडे आहे. कधी जालना मंठा रोडवरती आले एकदा पिठलं भाकरी खायला आमच्या हॉटेलवर नक्की या. निसर्गरम्य नावाने आमचे हॉटेल आहे. म्हणून तिकडे आल्यानंतर एक छोट्या बहिणीकडे नेमकं आग्राचं आमंत्रण म्हणून तुम्ही सर्वजण येतात, एवढी एक मी तुमच्याकडून आशा बाळगते. आणि आमच्या हस्तीमलजी बम असतील, साहेब असतील, असे सर्व इथली टीम सर्वांनी खूप छान कार्यक्रम घेतला, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देऊन माझं लांबलेलं भाषण इथंच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापारी.